वळसे पाटील मतदारसंघात आपली उद्या शरद पवारांची पहिली सभा होती या ठिकाणी. पवार साहेबांच्या मतदारसंघात किती सभा असणार आहे, अजून कोणाच्या सभा आहे?
नाही, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या एकूण चार ते पाच सभा या मतदारसंघामध्ये होतील. कारण एकीकडे आदरणीय पवार साहेबांना म्हणजे या एखाद्या नेत्यानं आपल्या कार्यकर्त्याची किती आपुलकीनं या पद्धतीनं काळजी घ्यावी याचं मी हे प्रामाणिकपणे अगदी द्योतक मानतो. कारण शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवत असताना वेगवेगळ्या उमेदवारांच्या प्रचारासाठी मी स्वतः बाहेर अनेक सभा घेतोय. माढा असेल, बीड असेल, अहिल्यानगर असेल, त्यानंतर कोल्हापूर असेल, बारामती असेल, रावेर असेल, अशा अनेक ठिकाणी मी स्वतः सभा घ्यायला जातोय. आणि असं असताना आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब जर एखादा कार्यकर्ता या पद्धतीनं फ्रंटफूटवर येऊन ही जी विचारांची लढाई ती लढण्यासाठी तयार आहे, तर त्याला प-, त्याची पाठराखण तेवढ्याच ताकदीनं आदरणीय पवार साहेबांसारखं नेतृत्व करतं, ही खरोखर दिलासा देणारी गोष्ट आहे. त्यामुळे पवार साहेबांच्या या प्रामुख्यानं सभा असतील आणि त्याचबरोबरीनं, अ, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब यांची एक सभा ही, अ, जुन्नरमध्ये असणार आहे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.